मित्रांनो, गेल्या 4-5, आजचा हा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसामध्ये प्रचंड लोट पुण्यामध्ये प्रवेश आदरणीय jarange patil यांचा झालेला आहे. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये पूर्ण पुणे बंद झालेला आहे. प्रचंड मराठ्याचा जनसागर, पूर्ण मराठ्याचा जनसागर या ठिकाणी थांबलेला आहे. सरकार आजपर्यंतही अजून काम करताना कुचराई करताना दिसतोय. गावागावात चालू असलेले सर्वे सुद्धा जबरदस्तीनं वेगवेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न सरकारचा चालू आहे. काही सरकारमधले पुढारी आम्हाला शत्रू समजत आहेत आणि पण त्यांच्या हे लक्षात आलं पाहिजे, चालू असलेली ही लढाई आमच्या आस्था आणि अस्मितेची आहे. jarange patil ही आमच्या आता आस्थेचा प्रश्न आहे. त्यामुळं सरकारला जाहीर असं आव्हान करतो की आपण लवकरात लवकर निर्णयाकडे जा, नाहीतर mumbai मध्ये जर मराठा आला, mumbai मधला मराठा तुमच्यानं रोखणं शक्य होणार नाही. कारण mumbai ही ताकद आहे, या mumbai ची जी शक्ती आहे, मराठ्याच्या ताकदीचा अंदाज तुम्हाला लागता कामा नये. कारण आत्ताचा मराठा हा पुन्हा पानिपत घडू देणार नाही असं चित्र तयार झालेलं आहे. मराठ्यांचं पानिपत त्यांच्या वेगळ्या कारणाने झालेलं होतं, पण मराठ्याचं पानिपत पुन्हा मराठे होऊ देणार नाहीत असे सज्ज तयारीनं निघालेली मराठे आहेत. आम्ही आता अन्ना वाचून नाही तर आता आम्ही शक्तीनिशी आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. त्यामुळं सगळ्या मराठ्यांना आव्हान आहे, गावागावामधल्या मराठ्यांना आव्हान आहे, तुम्ही या सरकारवर विश्वास ठेवून गाफील राहू नका. जर तुम्ही गाफील राहिलात तर पुन्हा एकदा मराठ्याचं पानिपत करण्याचं षडयंत्र सरकारच्या माध्यमातून होऊ शकतं. हे मराठ्याचं पानिपत होऊ देणार नाही याची काळजी घराघरात राहिलेल्या प्रत्येक मराठ्यानं करण्याची गरज आहे. म्हणून गावात राहिलेल्या मराठ्यांना माझं आव्हान आहे की आजपर्यंत लढलात लोकांसाठी, आजपर्यंत लढलात या राष्ट्रासाठी, आता लढाई तुमची आहे, तुमच्या लेकरा बाळांसाठी. या अस्तित्वाच्या लढायामध्ये तुम्ही सगळ्यांना सहभागी झालं पाहिजे. आणि जे जे यूट्यूबचे छोटे मोठे चॅनल आपल्याला सहकार्य करतायत त्यांना सबस्क्राईब करा आणि घराघरातल्या प्रत्येक माणसापर्यंत हे चॅनल गेले पाहिजेत. कारण सरकारचे विकलेले चॅनल तुम्हाला दाखवतील ना दाखवतील, पण तुमचे वैयक्तिक चॅनल मात्र प्रत्येकाने दाखवली पाहिजेत, प्रत्येकाच्या घरात गेली पाहिजेत. आपल्या हातातला मोबाईल काढा, प्रत्येकाने नवीन चॅनल उभा करा आणि हे लढाई शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी तुम्ही सर्वांनी घ्यायला पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
धन्यवाद बांधवांनो. नक्कीच तुम्ही म्हणताय तसं प्रत्येकानं दिवसातून 5-5 पोस्ट मुंबईकडे निघण्याच्या करायच्या आहेत. गावातल्या माझ्या बांधवांपर्यंत मी सांगतोय की आपण प्रत्येकानं ज्याला जे फोटो भेटेल तो पोस्ट लगेच करत राहायचं आहे. हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे, हा लढा आपला आहे, हा लढा आपल्याला कुणी वाचवण्यासाठी नाही येणार. आत्ता आपल्यासाठी फक्त एक नेतृत्व आहे, ते मनोज jarange patil आहेत आणि त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहूया. जय जिजाऊ, जय शिवराय आणि आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद मित्रांनो.